सरकारचं करायचं काय?
कोण म्हणताय देत नाही? असा कसा देत नाही?
तरी पन्नास हजार मध्ये.
तर जिल्ह्यातील ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी वस्तुस्थितीचा अहवाल पुढील पाच दिवसात पाठवण्यात येईल असं आपण लिहून घेतलेलं आहे. ही सगळ्यात मोठी आपली जीत आहे. याच्याशिवाय म्हणजे मुख्यमंत्री आले तर मलम लावून झाले पाहिजे, तर मीठ टाकून चालले गेले. shetkari म्हणजे तुम्हाला पापी वाटतं आणि मताच्या वेळेसच तो हिंदू वाटतं, आता तो पाकिस्तानी वाटतोय तुम्हाला. दुष्काळ जाहीर करणं म्हणजे काही फार मोठा विषय नाही आहे. दोन हजार तेवीस मध्ये दोनदा जाहीर केला होता, एकदा चौदा तालुक्याचा केला, नंतर त्रेचाळीस तालुक्याचा केला, एकदा ऑक्टोबर मध्ये केला, नंतर एकवीस मार्चला केला. पण या मुख्यमंत्र्याला ते इतकं अवघड काम वाटतं का असं वाटतं याच्या घरूनच चाललं काहीतरी. आपलं दुखणं आपण मेलो तरी आपली किंमत नाही, आणि दुसऱ्याला ठेच जरी लागली ना, असा थोडस एक थेंब जरी रक्ताचा निघाला तो कदरदान हो जाता. त्याच्यासाठी लागन तेवढी धावपळ होतं, पण shetkari रोज मरतोय, त्याच्यासाठी धावणारे मात्र मात्र सापडत नाही. साईबाबा शुगरवाल्यांना काहीतरी शेतकऱ्यांचे बिल थकवले आहे. मी कायद्यानं तुम्हाला सांगतोय, ऊस नियंत्रण कायदा आहे एकोणीसशे अडुसष्टचा, त्यामध्ये जर एखादा कारखाने जर पैसे देत नसन आणि बिल थकवले असेल तर पंधरा टक्क्यानं व्याज आकारून पैसे द्यावं आणि त्याच्यावर चारशे वीसचा चारशे सहा हे फौजदारी गुन्हे दाखल करावं लागेल. ते जर केले नाही, तुम्ही रिपोर्ट द्या, मी तुम्हाला सगळी माहिती देतो कायदेशीर. ते दिलं नाही तर त्याच्यावर त्या कारखानदारावर गुन्हे दाखल होऊ शकतं आणि ते पंधरा टक्क्यानं वसूल केले पाहिजे असा कायदा आहे. ऊस नियंत्रण कायद्याखाली तुम्ही कारवाई केली पाहिजे तहसीलदार. हे उद्या आमच्या राजाभाऊ चौगुलेच्या हातून तुम्हाला पत्र देतो. आणि नाही ऐकलं तर मी येतोच डबल. धन्यवाद. प्रशासन तुम्ही सांगा, एखादा मुख्यमंत्री जेव्हा इथं येतं तेव्हा त्यांना हे पाहिले पाहिजे, निर्देश द्यायला पाहिजे. दिले का मुख्यमंत्र्यांना निर्देश? पालकमंत्र्यांना निर्देश दिले का? हे काम पालकमंत्र्याचं नाही का? मग तुम्ही का दुष्काळ, तुम्ही ऑगस्ट महिन्यापासून ही अवस्था आहे. ऑगस्ट मी नाही म्हणत, ह्या कागद काय म्हणतं, ऑगस्ट पंधरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट या सगळ्या याच्यामध्ये दोन लाख सत्याऐंशी हजार हेक्टरवर नुकसान झालं. मी नाही म्हणत, प्रशासन म्हणत.
मग हे तेहतीस टक्क्याच्या वर जर नुकसान झालं तर जिल्हा प्रशासनानं जिल्हा व्यवस्थापन आपत्ती व्यवस्थापन जे कमिटी आहे त्यांना शिफारस करायला पाहिजे होते. मग मुख्य आमच्या पालकमंत्र्यांना काय केलं इथं? मुख्यमंत्री इथं येऊन काय फक्त फोटो काढायसाठी आले होते का? का आत्ता आम्ही इथं उपोषणाला बसल्यानंतर आत्ता तहसीलदार हे लिहून देतो इथं का हो जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी वस्तुस्थितीचा अहवाल पुढील पाच दिवसात पाठवण्यात येईल. ही अवस्था आहे आमची. तुम्ही सांगा, ओला दुष्काळ जाहीर करायला काही फार मोठी प्रोसेस आहे का हो हे? दोन हजार तेवीस मध्ये दोनदा जाहीर केला आपण, एकोणीस मध्ये जाहीर केला, बावीस मध्ये जाहीर केला. पण मुख्यमंत्री फार बनवतो लोकांना. मुख्यमंत्री महोदय काय म्हणताय, नियमाला बाजूला सरून आम्ही मदत करू. काय नियमाच्या बाजूने केलं तुम्ही? दोन हजार एकोणीस मध्ये सहा हजार आठशे दिले, आताही सहा हजार आठशे देता. पण एकवीस मध्ये जेव्हा सातारा आणि सांगली जिल्ह्यात नुकसान झालं तेव्हा सहा हजाराचे तेरा हजार केले तुम्ही. तिथे शंभर टक्क्यानं वाढवले, डबल वाढवले आणि इथं कमी केले. दोन हजार एकोणीस मध्ये जर तुम्ही सहा हजार आठशे रुपये दिले असाल तर आता खर्च वाढला नाही का पाच सहा वर्षामध्ये? आणि एन डी आर एफनं जेवढे खर्च दिला पैसा तेवढाच राज्याचा एक हिस्सा वाटा पण तुम्ही टाकत नाही आहे. केंद्राचा जो काही निधी आहे, एन डी आर एफचा जे काही विषय आहे त्याच्याशिवाय तुम्ही काय दिलं हो? इथे पन्नास हजार एकर जर पंजाबवाल्यांना दिले जातं, हेक्टरनं वीस हजार रुपये एकरनं पैसे भेटतं. आम्ही सगळ्यात गरीब राज्य.
ओला दुष्काळ जाहीर करू असं म्हणायला मुख्यमंत्र्यांना किंवा सरकारला काय अडचण आहे का?
बनवा बनवी ओला दुष्काळ जाहीर केला म्हणजे मग वसुली थांबावं लागतं, कर्जमाफीसाठी पावलं उचलावं लागतं, शिक्षण पिन मावावं पाहावं लागतं. एकूण आठ आठ मुद्द्यावर आम्हाला काम करावं लागतं. ते करायची मानसिकता नाही आहे.
लाडक्या बहिणीसाठी पैसे उपलब्ध झाले, मग ओला दुष्काळासाठी पैसे उपलब्ध होत नाही.
लाडक्या बहिणीला पैसे नाही आहे सध्या. लाडक्या बहिणीला निवडणुकीच्या अगोदर तीन हप्त्याचे पैसे एकत्र टाकले, एक लाख करोड रुपये खर्च केला. मग तिथं केव्हा पैसा आला? तुमची निवडणूक होती म्हणून तीन हप्ते एकत्र टाकू शकता. आणि आज आम्ही पाय घासून घासून मरतोय, तुम्ही सहा हजार आठशे टाकताय. लाज वाटायला पाहिजे यांना सगळ्यांना. पैसे नसेल तर आम्हाला सांगा ना, आम्ही उपलब्ध करून देतो तुम्हाला पैसे.
एका शेतकऱ्यानं ब- निलंग्यामध्ये सरपंच होते, एक लाख रुपये निधी तुम्हीच घ्या असं म्हणून हे केलं, संताप व्यक्त करतायत शेतकरी.
बरोबर आहे ना? काय वस्तुस्थिती आहे हो, एवढी लाजवरणी गोष्ट आहे का? एवढं सगळं नुकसान तुम्ही सांगा, एका एकराच्या सोयाबीनला खर्च जर पाहिला आपण किमान चाळीस ते पंचेचाळीस हजार येतं आणि तुम्ही सहा हजार देऊन काय साध्य करणार आहे? उलट आज कर्जा बँकेवाले तुमच्या दारावर उभे आहे.
शेत शेतकरीचा जे माल आहे आता तर अं, पूर्ण खराबच झालेला आहे. मगर आता जे अं, व्यापारी आहे, जनावर व्यापारी आहे, त्यांचा बी माल गोरक्षकवाले धरले, मारलेले आहेत आणि पुन्हा चालू झाले गाड्या धरायसाठी. तर त्याच्यासाठी काय म्हणून तर आपण?
गोरक्षणच्या बाबतीत तर माझं असं म्हणणं आहे का तुम्ही गोरक्षक धारकाला किंवा गोरक्षणवाल्यांना जे सबसिडी देता ते शेतकऱ्याला का देत नाही? गाय तर आमचा shetkari वागवतोय, सगळ्यात जास्त गाईचं रक्षण शेतकऱ्यांनाच केलंय, बैलाचं असू दे का गाईचं असू दे. मग तो आम्हीच आत्तापर्यंत त्या गाईला वाचवलं, पाळलं, तिच्या तिला माय म्हणून आम्ही सेवा केली, त्याला तुम्ही सबसिडी देत नाही. शंभर गाई एका ठिकाणी ठेवल्या का सबसिडी भेटतं, एक गाय ठेवली तर सबसिडी नाही भेटत. वा सरकार, कार्यकर्त्याला पोसाचा धंदा आहे.
ठीक.
अ, अजित पवारांनी धाराशिवमध्ये एक वक्तव्य केलं की आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय का? मुख्यमंत्र्यांनी पण असं सांगितलं की राजकारण करू नको.
आम्ही गोट्या खेळायलाच पाठवणार आहे shetkari त्यांना, आणि अशा गोट्या खेळायला लागत का ते कदाचित आम्ही पाहतोय त्यांचं पुरा जे काही वसुली आहे. तुम्ही इतके वर्ष वित्तमंत्री होते, कुठल्याही सरकारमध्ये वित्तमंत्री होते, तुम्हाला इथं पैसे देताना अडचण येतं, कशाला देता हो शक्तीपीठाले पैसे? काढा ते पैसे सगळे. दोन तीन वर्ष शक्तीपीठ उशिरा झालं काय मरतंय का कोणी? पण नाही द्यायचं ना, दानत्व नाही यांच्यामध्ये, पैसा नाही हा भाग नाही आहे. काढा एक लाख कोटी रुपये कर्ज, कोणाच्या बापाचं चाललंय?
मुख्यमंत्र्यांनी पण laturमध्ये असं वक्तव्य केलं की तुम्ही राजकारण करू नका.
हे सगळी बनवा बनवी आहे. तुम्हाला सांगतोय, तुम्हाला बिलकुल काय म्हणाले मुख्यमंत्री, हो नियम बाजूला घेऊन काम करू, आणि नियमात असून ते देऊ नये. नियमात ओला दुष्काळ बसता आम्हाला, ते देत नाही आहे. आणि एका इकडे म्हणतो नियम बाजूला करू.
ओला दुष्काळ हा शब्द तांत्रिकरित्या बसत नाही म्हणतात.
म्हणजे काय आता सगळी आंदोलनाची शेतकऱ्यांची सगळ्याची भूमिका काय?
का अठ्ठावीस तारखेला आमचं मोठं आंदोलन ऑक्टोबरला, एकतर नागपूर घेरून इथं संभाजीनगर घेरून.